सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानी खर तर भाषणं संपली ना की एकत्र आरोळ्या ठोका आज मोर्चा निघायला पाहिजे होता तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूनी एकवटतो याचं एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं <प्राँगा> तर आजचाही मेळावा हा खर तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून असतं अख्ख पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून मला आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येतानाही आलं परंतु आता काही स्क्रीनवरती आठपा मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा मार आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत <laughs> जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं चा, से आता बऱ्याच सगळे चॅनलचे सगळे कॅमेरा तिकडे लागले तिकडे लागले इकडे लागलेत आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चाला ही तीच घोषणा होती आजच्या ही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या ठरलं ना आपलं सगळ्या शेवटी द्यायचं गोष्ट खर तर हा प्रश्नच अनाठाही होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीच आलं मला काही कळ हिंदी कशासाठी हिंदी कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर एक पत्र लिहिलं दोन पत्र लिहिली नंतर ते दादा भुसे मायकडे आले मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या एवढं काय म्हणतो एवढं ऐकून तर घ्या म्हटलं दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही काय सांगता ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा लागताय सूत्र कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं आज कोर्टातही नाही तुम्ही हायकोर्टात जा सुप्रीम कोर्टात जा इंग्रजीमध्येच सगळ्या गोष्टी होतात कुठे आहे सूत्र मग मला सांगायला लागले म्हणे केंद्रीय शिक्षण धोरणामध्ये त्या धोरणातही नाही राह केंद्राच्या शिक्षण धोरणात हिंगल विचारत पण महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय भरतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल त्याशिवाय का माघार घेतली विनाकारण आणलेला विषय होता मी त्याशी त्या भुसेनं सांगितलं म्हटलं मला सांगा उत्तर प्रदेश बिहार राजस्थान मध्य प्रदेश कोणती तिसरी भाषा आणणार आहेत सांभाळता आली यांना राज्यांचा विकास नाही करता आला जे हिंदी बोलत नाही त्या राज्यांमध्ये हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधन नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे म्हणतात हिंदी शिका कोणासाठी शिकायचं पाचवी नंतर काय हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये जाणार आहेत बोल का कोणासाठी शिकायचं हिंदी भाषेबद्दल मला वाईट नाही वाटत भाषा कोणतीही श्रेष्ठच असते उत्तमच असते मग ती मराठी असेल गुजराती असेल तामिळ असेल पंजाबी असेल बंगाली असेल हिंदी असेल अजून कुठचीही असेल एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्य लागते खूप लोकांची मेहनत असते एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते अशाच भाषा काय उभ्या राहत नसतात आणि हे भाषेत नवीन कुठं आणलं त्याशी ते अमित शाह म्हणाले ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल म्हणे मला इंग्रजी येतं अरे तुम्हाला नाही येत या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष चौशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं तो त्यावेळेला राज्यच नव्हती पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं आम्ही मराठी लादली गुजरात वरती मध्य प्रदेश वरती राजस्थानवरती पंजाबवरती इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोक पर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य आम्ही लादली अरे हिंदी भाषा ही दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे महाराजांच्या काळात पण नव्हती कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचं नेमकं कर। याने फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावं त्या मजाक वाटला काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत अंगावरती लादायचा प्रयत्न करत आणि मग मा आता माघार घेतली ना मग मा माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकर्यांची मुलं इंग्रजी मीडियम मध्ये शिकली बरं मग पुढे म्हणजे दादा भोसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मिडीयम मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले याचा काय संबंध अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत यादी आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर हे असले एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मिडीयम मध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला ह्याला मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मिडीयमे टाकतात बर सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मिडियम मध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल ख्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तमिळच्या प्रश्नावरती तेलगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात पण विचारते तर तुमची मुलं कुठे शिकली तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये अगदी थोडक्यात यादी आणली आहे दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते जयललिता डोवेंतो इंग्लिश मीडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मीडियम स्कूल लायला कनिमोझी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्व्हेट स्कूल उदयनिधी म्हणजे करुणनिधीचा नातू डॉन बॉस्को चंद्रबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट अँड नारा लोकेश एन टी चा नातू चंद्राभूंचा मुलगा स्टॅनफल्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम स्कूल अभिनेता सूर्या इंग्लिश आणि नंतर मद्रास हायस्कूल बरवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रहमान व्यासपीठावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तुमच्याकडे असं बघितलं बोला हिंदी आणि व्यासपीठावर नाहीतर तुमचा अडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मीडियम मध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली म्हणे एक भाषा म्हणे सगळ्यांनाच बांधून ठेवते कुठची एक भाषा आज आजपर्यंत काय वाकडं झालं म्हणजे आपल्या संरक्षण खात्यामध्ये घ्या आपल्या संरक्षण खात्यामध्ये जेवढी रेजिमेंट सर मी फक्त तुम्हाला नावं वाचून दाखवतो मद्रास रेजिमेंट आहे राजपूताना रायफल्स आहे राजपूत रेजिमेंट आहे डोंगरा रेजिमेंट आहे सिख रेजिमेंट आहे जाट रेजिमेंट आहे पॅराशूट रेजिमेंट आहे पंजाब सीख रेजिमेंट आहे ग्रेनेडियर्स आहे सिख लाईट इन्फंट्री आहे मराठा लाइट इन्फंट्री आहे गडवाल रायफल्स आहे कुमाव रेजिमेंट आहे आसाम रेजिमेंट आहे बिहार रेजिमेंट आहे महार रेजिमेंट आहे जम्मू काश्मीर रायफल्स आहे जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री आहे नागा रेजिमेंट आहे गोरखा रायफल्स आहे गोरखा रायफल्स आहे त्याच्यानंतर तुमचं लडाख स्काउट्स आहे अरुणाचल स्काउट्स आहे सिक्कीम स्काउट्स आहे इतक्या राज्यांच्या आज आपल्या संरक्षण खात्यामध्ये लोक आहेत आणि इतक्या रेजिमेंट्स आहेत शत्रू दिसला की एकत्र तुटून पडतात ना भाषेचा प्रश्न येतो कुठे या देशामध्ये जेव्हा भाषावर प्रांतरचना झाली तीच या गोष्टींसाठी झाली ना की प्रत्येक भाग तसे भाषांचे होते म्हणून